Solapur शहरासह जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला महापूर आला. या महापुराचा फटका नदीलगत असलेल्या अनेक गावांना बसला असून शेकडो घरामध्ये पाणी घुसल्याने नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक कुटुंबांना घर सोडून सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे लागले, तर काही ठिकाणी अन्न पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. अशा कठीण परिस्थितीत नागरिकांच्या मदतीला AIMIM पक्षाचे शहर कार्याध्यक्ष गाझी जहागीरदार आणि कम्मू शेख, सोलापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक G1 group धावून आले. त्यांनी वडकबाळ परिसरातील पूरग्रस्त भागात भेट देऊन नागरिकांना मदत कार्य केले. यावेळी जेवण, पाण्याच्या बाटल्या तसेच आवश्यक खाद्यपदार्थ मोठ्या प्रमाणावर वाटण्यात आले. त्यामुळे अनेक दिवस उपासमारीच्या परिस्थितीत असलेल्या लोकांना दिलासा मिळाला. गाझी जहागीरदार यांनी सांगितले की पूरग्रस्तांच्या अडचणी कमी करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. गरजूंपर्यंत अन्न, पाणी आणि मदत पोहोचवणे हीच सध्या आमची जबाबदारी आहे. AIMIM पक्ष सदैव पूरग्रस्तांच्या सोबत राहील. कमू शेख यांनी सांगितले की पूरग्रस्तांच्या अडचणी कमी करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. गरजूंपर्यंत अन्न, पाणी आणि मदत पोहोचवणे हीच सध्या आमची जबाबदारी आहे. AIMIM पक्ष सदैव पूरग्रस्तांच्या सोबत राहील. पुरामुळे त्रस्त झालेल्या लोकांनी या मदत उपक्रमाचे स्वागत केले असून समाजातील विविध घटक पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे सरसावत आहेत. प्रशासनाबरोबरच सामाजिक व राजकीय संघटना पूर परिस्थितीत मदत पोहोचवत असल्याने नागरिकांमध्ये आशेचा किरण दिसू लागला आहे. यावेळी AIMIM पक्षाचे महिला शहराध्यक्षा सलमा सय्यद, कम्मू शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
समीर सामने.
कट्टे ठहरो जरा, कट्टे.